मंडळी, डोंबिवलीमधील आगरी महोत्सव येथील खाद्य संस्कृती एक्सप्लोर करत असताना इथे मला आहे ना खानदेशी खाद्य संस्कृतीचा स्टॉल दिसला. तिकडे आता जाऊया. काय बनवता आजी? थालीपीठ. अरे वा, मस्त गरमागरम थालीपीठ. हा. त्यानंतर इथे भाकरी आहे, ते थालीपीठ बनवलेलं आहे. वांग्याचं भरीत आहे, पिठलं आहे, भात आहे आणि आमटी आहे. आणि हे काय आहे?
खीर आहे, खीर पुरणाचे मांडे.
मांडे. हो, छान. तर इथे आता हे मांडे बनवत आहेत आणि आपल्या खास विनंतीला मान देऊन इथे काका बनवत आहेत मांडे. काका, हे कसलं पीठ आहे? गव्हाचं. गव्हाचं पीठ.
नाही रे, खायला
आणि हे काय पुरण? पुरण कसलं असतं इथे? चणा डाळचं. चणा डाळचं पुरण. म्हणजे थोडंफार ते पुरणपोळीसारखंच. हा, बरोबर ना?
करून द्या, मी पन्नास तुम्हाला शंभर देतो. आहे का?
त्याच्यावरती डबल जे भाकरी काय म्हणू आपण त्याला, चपाती इथे लावलेलं आहे, डबल केलेलं आहे.
ठेचा दे बेटा, ठेचा मार.
आता हे मस्तपैकी लाटून घेणार आहेत. अ, वरती सुकं पीठ लावलेलं आहे आणि काका मस्तपैकी लाटून घेत आहेत.
दीडशे आणि
अ, काका, हे खानदेशी मांड्याची प्राईस काय आहे? दीडशे रुपये याची प्राईस आहे.
आमटी देऊ ना याच्यासोबत?
आणि हे इकडे बघा, गरमागरम मांडे मस्तपैकी तयार आहेत. तर हे मांडे या कटाच्या आमटीसोबत टेस्टी लागतात. तर इकडे काका मस्तपैकी ही मोठीशी भाकरी तयार करतायत. या मांड्याची साईज बघून आहे ना, दोन माणसं तरी आरामात खातील.
वा,
हा मोठासा मांडा आपला तयार झालेला आहे इथे. छान.
कटाची कटाची.
हो, ही स्टाईल एकदम भारी आहे, मस्तपैकी.
हो.
तर या तव्यावरती ही भाकरी किंवा मांडा इथे भाजायला ठेवलेला आहे.
हे आमटी सोबत हे पूर्ण ताट घेतलं ना, यामध्ये खीर आहे, भात आहे, असं पूर्ण ताट येते. पिठलं भाकरी आहे, भरीत.
हे कपडा का ठेवलं तुम्ही? अच्छा, ओके.
चला, गरमागरम पिठलं भाकरी, भरीत भाकरी, थालीपीठ.
अ, हे किती वेळ ठेवणार आहोत काका आपण? ओके, दोन मिनिटात आपला हा मांडा आता तयार होईल. चला तर खानदेशी मांडा मस्तपैकी तयार झालेला आहे. कटाच्या आमटीसोबत मस्तपैकी आपण ताव मारणार आहोत. हे काढले आहे आता मस्तपैकी.
पिठलं आणि थालीपीठ घेतलं तर टू हंड्रेडला येते यामध्ये, असं कॉम्बो घेतलं तर.
तर डोंबिवलीच्या आगरी महोत्सवमध्ये हा मांडा खायला एकदा तरी नक्की भेट द्या. फक्त दीडशे रुपये प्राईज आहे. तर मस्तपैकी इथे फोल्ड करून ठेवलेला आहे हा मांडा, गरमागरम आहे. या एकदा चव घ्यायला.